मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या तू रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुला उपवास. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभेची चांदणी तू ग भासे चंद्राची कोर. नभेची चांदणी तू ग भासे चंद्राची कोर. शीतल छायेमध्ये.